लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने यांनी पुन्हा घर वापसीचे संकेत दिले आहेत आमदार प्रणिती शिंदे या काँग्रेसचे उमेदवार असतील तर पूर्ण ताकदीने त्यांचा प्रचार करून त्यांना विजयी करण्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला पृथ्वीराज माने युवा मंचाच्या वतीने ब्रह्मदेव द इन्स्टिट्यूट या ठिकाणी दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली यावेळी कार्यकर्त्यांचे म्हणणे त्यांनी ऐकून घेतले त्यानंतर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले सर्वजण काँग्रेस सोडून जात आहेत परंतु मी एकमेव आहे की काँग्रेसमध्ये येत असेल लोकसभेसाठी स्थानिक उमेदवार असला पाहिजे आपण जातीपातीच्या राजकारणावर निवडून देणे थांबू आपल्याला दररोज भेटणारा माणूस लोकप्रतिनिधी म्हणून हवा आहे महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण काहीही असू द्या सोलापुरात आपण क्रांती घडवू असे सांगून आगामी लोकसभेसाठी प्रणिती शिंदे या उमेदवार असतील तर ता पूर्ण ताकदीने प्रचार करण्याचा शब्द देताना शहरातील कार्यकर्त्यांशी बोलून दोन दिवसात प्रवेश करण्याचे कार्यकर्त्यांची बैठक आज आपण बोलवली होती तर सगळ्यांची इच्छा आहे आपण काँग्रेसमध्ये परतावं काय निर्णय घेत आहे कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सगळ्याच्या भावना आहेत की काँग्रेसमध्ये आपण यावं आणि लोकसभेच्या निवडणुकीवर विधानसभेच्या निवडणुकीसुद्धा पुढची आपण तयारी करावी आणि काँग्रेसचा उमेदवार हो तर अजून ठरलेला नाही पण एक इच्छा आहे की मागच्या सोलापुरातल्या दहा वर्षाच्या लोकसभेचा अनुभव बघून त्यांनी सगळ्याच इच्छा आहे की काँग्रेसमध्ये जे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं त्या पद्धतीनं दुपारी आमच्या दक्षिण सोलापूर शहर मतदारसंघातले आमची कार्यकर्ते जी बैठक आहे त्या बैठकीनंतर आम्ही संध्याकाळपर्यंत आम्ही निर्णय घेतो प्रमुख लोकांशी बोलून मागच्या निवडणुकीमध्ये आपण काँग्रेसच्या उमेदवारांच्या वर्गात विधानसभा निवडणूक लढवली होती आता जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल काँग्रेसमध्ये पडतायत असेल तर त्याच उमेदवाराचं मी कार्यकर्त्यांच्या इच्छेच्या पुढं मी जाऊ शकत नाही आता आता बघितलं की सगळ्या भावना जवळजवळ शंभर टक्के कार्यकर्ते जवळचे आहेत ज्याचे लोकप्रियता आहे ग्रामपंचायत सदस्य आहेत सरपंच आहेत ज्याच्या मागं लोकमत आहेत त्या लोकांनी मला सांगितलं की काँग्रेसबरोबर राहावं त्यांच्याशी विचारविनिमय करून आता आम्ही जवळजवळ त्यांच्याशी परत एकदा बोलवतो आहे आणि त्याच्यावर जर निर्णय होईल तर एकमताने आम्ही घेऊया आपण शिवसेनेमध्ये होता मात्र शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली तेव्हा तुम्ही दोन्ही गटात ॲक्टिव्ह दिसताना शिवसेनेत असं काय घडलं की आता आपण शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतात नाही शिवसेनेमध्ये होतो ज्या वेळेला तिथं बघितलं की स्थानिक राजकारण शिवसेनेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात होतं स्टेट लेवलला स्थानिक राजकारण आपण स्थानिक राजकारणात न भाग घेता किंवा स्टेट लेवलच्या राजकारणात न भाग घेता आपण तटच राहायचे पाहिजे आपण भूमिका घेतली त्यामुळं बाकी तिथं काय असं तिथं मला काय त्रास झाला नाही किंवा पण तिथं मी रमू शकलो नाही पण स्थानिक राजकारण देश महाराष्ट्रातलं राजकारण त्यामुळं मी थोडं लांब राहिलं बाकी कुठली गोष्टी घेतली आता निर्णय घेत असाल तर मग इच्छा काय असणार उमेदवार कोण सुचवावं लागेल तुम्हाला नाही आमची इच्छा आहे की स्थानिक उमेदवार हे असायला पाहिजे काँग्रेस उमेदवार असेल तर प्रणिती शिंदे उमेदवार असले तर आम्हाला जर सोपं जात आहे काम करायला सोपं जात आहे आणि आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेबांची ती कन्या आहे त्यांचं नाव चांगलं आहे त्यांचं गुडविल चांगलं आहे लोकांमध्ये लोकमत चांगलं आहे शिंदेसाहेबांमुळे त्यामुळं एक शिंदेसाहेबाची कन्या आणि ती स्वतः अभ्यासू असल्यामुळं त्याचा सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकांमध्ये फरक पडेल आणि मतदानामध्ये नक्या प्रमाणात फरक पडेल